नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरमध्ये कामगार नेते राजकुमार होळीकर यांचा वाढदिवस मनपाच्या घंटागाडी कामगारांनी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषामध्ये साजरा केला आहे. लातूर शहर व जिल्ह्यातील कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या प्रश्नांवर सातत्याने संघर्ष करणारे अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांचा वाढदिवस 19 जुलै रोजी लातूर मनपाच्या प्रभाग 1, 9, 12, 14 आणि 15मधील घंटागाडी स्वच्छता कामगारांनी अंबिका लॉन्स हॉटेल येथे केक कापून मोठ्या जल्लोषात आणि जंगी पद्धतीने साजरा केला. यावेळी अशोका एंटरप्राइजेसचे शहर व्यवस्थापक चंद्रकांत साबदे व इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कामगार नेते राजकुमार होळीकर यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन सत्कार केल्याबद्दल सर्व कामगारांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी आयोजक महेंद्र कांबळे, सिकंदर लोखंडे, परमेश्वर कांबळे, शिंदे अण्णा, सुधीर कांबळे, शेख दस्तगीर, रुपालीताई, विजय अवचारे, रणजित चव्हाण, पंडित गायकवाड, सागर कांबळे, बबन गायकवाड, रवी होळकर, रमेश कांबळे, कृष्णा काळे, अंकुश कांबळे आदींसह कामगारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.